ठाकरे बंधूंच्या युतीचं पहिलं पाऊल बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये. ठाकरे सेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसे कर्मचारी सेना एकत्र. 18 ऑगस्टला निवडणूक होणार. महादेव मुंडे हत्येशी आकाच्या दुसऱ्या मुलाचा संबंध. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस यांचा आरोप. गोट्या गीतेसारख्या आरोपीला अटक करा, सुरेश धस यांची मागणी. महापालिकेच्या निवडणुका 2026 मध्ये होण्याची शक्यता. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार. उपमुख्यमंत्री अजित पवार बीड दौऱ्यावर येत असल्यानं शासकीय विश्रामगृह चकाचक. शासकीय विश्रामगृहातील धुळकात पडलेलं साहित्य देखील बदललं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बीड दौऱ्याचा दुसरा दिवस. पंकजा मुंडेंच्या समर्थक बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. धनंजय मुंडेंना डावलून पक्षप्रवेश होत असून धनंजय मुंडे उपस्थित राहणार की नाही याकडे लक्ष. अजित पवारांच्या बीड दौऱ्यादरम्यान धनंजय मुंडे यांची गैरहजेरी. उपमुख्यमंत्री पवारांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक संपन्न. कुणाच्या सांगण्यावरून प्रभाग रचना बदलली जाते का? प्रशांत जगताप यांचा महापालिका प्रशासनावर गंभीर आरोप. प्रभाग रचना कुणाच्या सांगण्यावरून दुरुस्त केली तर घेराव घालणार, प्रशांत जगताप यांचा इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेटवर घ्या, ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांचं केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र. लोक नावावर नाही तर कामावर मत देतात, घरी बसणाऱ्यांना घरीच बसवतील, ठाकरे बंधूंच्या युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा टोला. उपमुख्यमंत्री तसंच बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडून कंकालेश्वर मंदिरामध्ये सकाळी मंदिर परिसराची पाहणी.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.